मुंबई गोवा महामार्गासंदर्भात दादरमध्ये नुकतीच जन आक्रोश समितीची सभा झाली. या सभेमध्ये सहभागी झालेल्या पदाधिकाऱ्यांसोबत गणेश नवघरे यांनी बातचीत केली आहे.
सर नमस्कार.
नमस्कार.
आज जनाक्रोशची जी सभा झाली याबद्दल आपण काय सांगाल?
आजची एक सभा एकतर जबरदस्त झाली. आम्ही जे अपेक्षित होतो की कोकणकर जास्तीत जास्त संख्येने भाग घेतील, तसाच आम्हाला कोकणकरांनी प्रतिसाद दिला आहे. आणि जे आलेले जे कोकणकर होते इतके क्लिअर आणि पॉवरफुल होते की येत्या पंधरा ऑगस्टला जी आमची मोहीम आहे, म्हणजे जर का आम्हाला हा रस्ता वेळेत पूर्ण नाही झाला तर आम्ही ज्यासाठी जे पाऊल उचलणार त्यासाठी ही ही आलेली लोकसंख्या जी होती ती प्रचंड जबरदस्त अशी पॉवरफुल होती. त्यासाठी सर्व कोकणकरांचे आभार आणि तुम्ही आजच्या सभेला आलाय आणि बरं ठीक आहे.
सर, आज जनाक्रोशला अनेक संघटनाने पाठिंबा दिला, याबद्दल आपण काय सांगाल?
जर तुमचा हेतू चांगला असेल, स्वच्छ असेल, शुद्ध असेल तर तुमच्या मागे सर्व उभे राहतात आणि अगदी त्यानुसार प्रत्येक संघटना अगदी स्वतःचा काउंट जाहीर करून म्हणाली की आपल्याला पन्नास हजार माणसं रस्त्यावर आणायची आहेत आणि त्याची तयारीला सगळी माणसं लागलेली आहेत आणि सर्व संघटनाचा पूर्ण पाठिंबा आहे.
आज इंडिया आणि साऊथ आफ्रिकेचे फायनल असताना आपण या ठिकाणी आज उपस्थित आहात एक यंग ब्रिगेड म्हणून, याबद्दल आपण काय सांगाल?
जसे मॅचला सिक्स आणि फोर पडतात तसं संघटनेच्या माध्यमातून आपल्याला ह्या समितीला पाठिंबा सिक्स फोर जसं असतं त्या पद्धतीनं प्रत्येक संघटनेच्या प्रतिनिधींनी दिला. म्हणजे कमसे कम अडीच तास एका ठिकाणी बसून राहणं, एकही प्रतिनिधी सीट त्यांनी खाली नाही केली. पूर्णतः सुरुवातीपासून लास्टपर्यंत प्रत्येक संघटनेच्या प्रतिनिधीनं सहकार्य केलं, पाठिंब्याची एक भावना त्यांनी दर्शवली आणि येणाऱ्या आंदोलन असेल, जे आम्ही जे ठराव घेतलेले आहेत त्याला पूर्णतः त्या संघटनेचा पाठिंबा आहे.
चैतन्य पाटील हा कायम सोशल मीडियावरती फोटो व्हिडिओ टाकत असतो, याबद्दल तुमचं काय मत आहे?
सुजाण नागरिक ते जनाक्रोश समितीचा सदस्य काय असतो आणि त्या व्यक्तीनं काय केलं, एक व्यक्ती करणं आणि संघटना त्याच्या मागे उभं राहणं. मग कासूचं आंदोलन असेल, जनाक्रोश समिती पाठीमागे उभे राहिल्यानंतर त्या आंदोलनाला लागलेलं एक वेगळं रूप, अखंड कोकण तुझ्या मागे आहे, तू आमचा कोकणचा आहे, म्हणून ही समिती पूर्णतः त्याच्या पाठी उभी राहिली. आणि आता झालेला जो त्याने जे त्यांनी प्रेझेंटेशनच्या माध्यमातून जे त्यांनी मांडले की बाबा का पा कासू ते इंदापूरचा जो पट्टा आहे तो त्याचा आणि पूर्णतः समिती त्याच्या मागे होती आणि समितीचा तो आता सदस्य आहे, त्यामुळे हे सगळं आतापर्यंत झालेलं आंदोलन हे समितीचं यश आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. आतापर्यंत तुम्ही आमच्यापर्यंत पोचलात आणि तुम्ही वेळोवेळी आमची मुलाखत घेतलीत आणि प्रत्येक सदस्यांनी ते मांडलेलं आहे.
नितीन गडकरी म्हणाले होते दोन डिसेंबर दोन हजार तेवीसला मुंबई गोवा महामार्ग पूर्ण होईल. त्यानंतर रवींद्र चव्हाण म्हणाले होते गणपतीला सिंगल लेन चा पूर्ण होईल, याबद्दल आपण काय सांगाल?
तसं तर नाही, ते खोटं बोलतात हे तर जगजाहीर आहे, म्हणजे त्यात काही वेगळं काही सांगायला नको. आणि ते जे बोललं त्यांनी तसं झालेलं नाही हे देखील सांगायला नको. त्याच्यामुळे आता विश्वास किती पण ठेवायचा आणि आम्ही ठेवणार नाही हे तर आम्ही ठरवलेलं आहे.
आता जे विर विधा अधिवेशन झालं, या अधिवेशनामध्ये रवींद्र चव्हाणांच्या विरुद्ध एक विदर्भातला आमदार बोलला की मुंबई गोवा रस्ता महामार्ग का पूर्ण नाही झाला, याबद्दल आपण काय सांगाल?
म्हणजे आता आम्ही कोकणकर तर रोजच बोलतोय, म्हणजे आमचा असा दिवस जात नाही की आम्ही एखादी पोस्ट टाकत नाही किंवा कुठे जाऊ तिथे मांडत नाही. आता हे त्याची कीर्ती सर्वत्र पसरते आहे, तर त्यांचं अभिनंदन की ते काम करत नाहीत.